तर राहुल गांधींनी केलेल्या मतचोरीच्या आरोपांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय. राहुल गांधींनी फक्त आरोप केले, पुरावे सादर केलेले नाहीत असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर ठोस पुरावे असतील तर कोर्टात जा असंही शिंदेंनी म्हटलेलं आहे. लोकांची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे, फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे असंही शिंदेंनी म्हटलेलं आहे.
आरोप
निवडणूक आयोगाकडे पुरावे देतात.
निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी? निवडणूक आयोगा मी मागाशी सांगितलं की ॲफिडेविट सादर करा म्हणून सांगितलं, परंतु त्यांनी ते केले नाहीत, करता आले नाहीत. आणि फक्त फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम, लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. ते काही आकडेवारी आणि गणितं या ठिकाणी सांगून, परंतु मला वाटतं त्यांच्याकडे ठोस पुरावे असतील तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी दिले पाहिजे. निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे, न्यायालयात दरवाजा ठोठवले पाहिजे. आलंद मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मतं चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर congress चा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. मग हे कसं काय? मग मतचोरी कोणी केली? भाजपने केली का congress ने केली? हा एक विषय येतो. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी
BSTC पत्नी नाही.
अतिशयोक्ती करणार नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांची जागा BSTतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे.